नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. नवीन वर्षाची सुरुवात हे प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने करत असतं. तर एकतीस डिसेंबर वर्षाचा शेवटचा आणि अखेरचा दिवस, तर या दिवशी आपल्याला आपल्या घरावरून आणि घरातील प्रत्येकावरून ही एक वस्तू उतरवून टाकायची आहे. तर घरातील सर्व इडापिडा निघून जाईल, नवीन वर्ष भरभराटीचे आणि आनंदाचे आणि सुखाचे जाईल. तर या वर्षाच्या शेवटच्या दिवशी हा अत्यंत प्रभावी असा उपाय आपल्याला करायचा आहे. तर हा उपाय आपण कसा आणि केव्हा करायचा तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. तर या उपायामुळे घरातील आपल्या घरातील जी काही इडापिडा असेल, जे काही घराला लागलेले दोष असतील, नकारात्मकता असेल, वाईट शक्ती, बाधा असेल तर हे सर्व निघून जाईल. आणि जेव्हा नकारात्मक ऊर्जा फेकली जाते तेव्हा सकारात्मक प्रवाह घरामध्ये येतो आणि आनंदाचे घरामध्ये वातावरण राहते. तर एकतीस डिसेंबरला आपल्याला हा उपाय करायचा आहे. तुम्हाला मासिक धर्म असेल तर तुम्ही हा उपाय करू नका, मग घरातील इतर कोणीही हा उपाय करू शकता, पुरुष किंवा मुलं असतील तर तेही करू शकता. तर हे दोन हजार चोवीस वर्ष, दोन हजार चोवीसचं वर्ष कोणाला चांगलं कोणाला वाईट गेलं असेल, प्रत्येकाचं वेगळं असतं. काही वाईट गोष्टी, चुका आपल्याकडून घडलेल्या असतात आणि प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये दुःख सुख येतच असतात, कोणीच सुखी नाही. तर पुढचं सर्व काही नीट व्हावं त्यासाठी आपल्याला काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. तर नवीन वर्ष चांगलं जावं यासाठी घरातील नकारात्मकता आपल्याला बाहेर काढायची आहे आणि त्यासाठी आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. तर आपल्या हातून ज्या वाईट गोष्टी घडल्या असतील त्याचं प्रायश्चित्त करा, कोणाला दुखावलं असेल तर माफी मागा. तर आपल्या घराला दोष लागले असतील किंवा नजर लागली असेल, नकारात्मकता असेल तर ते सर्व निघून जाण्यासाठी घरावरून ही एक वस्तू उतरवून टाकायची आहे. तर घराची व घरा घरातल्यांचीही नजर आपल्याला काढायची आहे. घर भाड्याचं असेल किंवा स्वतःचं असेल तरीही तुम्ही हा उपाय करू शकता. तर एकतीस डिसेंबरला दिवसभरामध्ये तुम्ही केव्हाही हा उपाय करू शकता, अगदी संध्याकाळपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. तर यासाठी एक नारळ लागेल आणि घरातील जितके व्यक्ती असतील तर तितके आपल्याला प प्रत्येकासाठी सेपरेट नारळ घ्यायचा आहे. तर यासोबतच एक घरासाठीही आपल्याला वेगळा नारळ घ्यायचा आहे. एकच नारळ सर्वांसाठी वापरू नका, तर प्रत्येकासाठी वेगवेगळा नारळ घ्यायचा आहे आणि घरासाठी देखील आपल्याला एक वेगळा घ्यायचा आहे. तर ज्या व्यक्तींवरनं आपल्याला घरातील जे व्यक्ती आहे तर त्यांना आपल्याला दक्षिण दिशा सोडून इतर कोणत्याही दिशेला तोंड करून आपल्याला उभं करायचं आहे किंवा बसवलं तरीही चालेल आणि त्यांच्या त्यांच्यावरनं आपल्याला हा नारळ उतरवायचा आहे. तर शेंडी समोर करून नारळ हातामध्ये घ्यायचा आहे आणि पायापासून ते डोक्यापर्यंत सात वेळा आपल्याला हा नारळ उतरवायचा आहे आणि उतरवत असताना श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. तर हा उतारा स्त्री पुरुष कोणीही करू शकतं. सुतक विटाळ असेल तर तुम्ही करू नका. त्यानंतर ते नारळ बाहेर जाऊन ठेवायचं आहे. परत हातपाय धुवून घरामध्ये यायचं आहे आणि दुसऱ्या घरातील जो कोणी दुसरा व्यक्ती असेल त्या व्यक्तीची आपल्याला नजर काढायची आहे. तर त्याही व्यक्तीवरून आपल्याला याचप्रमाणे नारळ उतरवून घ्यायचा आहे आणि परत आपल्याला बाहेर नेऊन ठेवायचा आहे. परत अजून घराम हातपाय धुवून घरामध्ये यायचं आहे आणि जो कोणी तिसरा व्यक्ती असेल तर त्याच्याही वरून आपल्याला याचप्रमाणे नारळ उतरवून घ्यायचा आहे. तर असं आपल्याला जितके आपल्या घरामधील व्यक्ती असेल तर त्यांच्यावरून आपल्याला असा हा ना हे नारळ उतरवून घ्यायचं आहे. त्यानंतर घराच्या मुख्य दरवाजाबाहेर उभं राहायचं आहे आणि त्यावरून देखील आपल्याला खालून वरून खाली सात वेळा नारळ आपल्याला उतरवून घ्यायचा आहे. आणि हे करत असताना देखील आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. आणि हे सर्व नारळ घेऊन आपल्याला जिथे कोणाचा त्रास हो जिथे कोणाला त्रास होणार नाही, जिथे कोणी येत जात नाही तर त्या ठिकाणी आपल्याला नेऊन टाकायचे आहे. तर हे नारळ खाऊ नये. हे सर्व नारळ उतारा केलेले कोणतेही नारळ कधीही खाऊ नये. तर ते सर्व आपण जिथे कोणी येणार जाणार नाही तर अशा ठिकाणी आपल्याला टाकायचे आहेत. आणि त्यानंतर ते टाकल्यानंतर घरी निघून यावे आणि घरी येत असताना परत मागे वळून बघू नये. घरी आल्यानंतर हातपाय धुवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर देवासमोर जाऊन नमस्कार करायचा आहे व प्रार्थना करा की हे देवा, माझ्या घराला किंवा घरातील लोकांना कोणाची नजर लागली असेल तर ती जाऊ द्या, काही चुकलं असेल तर क्षमा असावी, अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर असा हा उतारा केल्याने घरातील नकारात्मकता बाहेर फेकली जाते आणि असाच उतारा दर पौर्णिमा आणि अमावास्याला देखील तुम्ही करू शकता. तर अत्यंत प्रभावी हा उपाय आहे. घरातील कोणीही हा उपाय करू शकतं. घरामध्ये खूप नकारात्मकता असेल तर तुम्ही कितीही उपाय सेवा करा किंवा देवदेव करा तरीही तुम्हाला कशालाच यश मिळणार नाही. त्यामुळे कोणतेही कार्य किंवा आपण काम करतो तर त्यामध्ये आपल्याला यश मिळत नाही. तर असे काही नियम आणि उपाय हे अवश्य आपण अशा काही शुभतिथींना नक्कीच करावे, ज्यामुळे सर्व काही नकारात्मकता नष्ट करतील आणि आपल्या गोष्टी या सर्व गोष्टी अशा काही शुभतिथींना आपल्याला या करायच्या आहे. तर अवश्य तुम्ही आज एकतीस डिसेंबरला अशी वर्षाच्या शेवटच्या दिवशी तुम्ही हा एक उपाय करून बघा आपल्या घरासाठी आणि आपल्या घरातील व्यक्तींसाठी. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.